उजनी धरणानं 44 वर्षांच्या इतिहासातील सर्वात निच्चांकी पातळी गाठली असून जिथं 50 ते 100 फूट पाणी असतं तिथं चक्क मोकळं मैदान झाल्याचं दिसून येतंय.
गतवर्षीच्या पावसाळ्यात पावसानं पाठ फिरवल्यानं यंदाच्या उन्हाळ्यात दुष्काळाची परिस्थिती उद्भवल्याचं दिसून येत आहे. हंडाभर पाण्यासाठी वणवण फिरणाऱ्या महिला, हाती कळशी घेऊन आईसोबत पाण्यासाठी दूर दूर जाणारी लहान मुलंही पाहायला मिळत आहेत. गेल्या कित्येक वर्षानंतर पुन्हा एकदा हे चित्र पाण्याच्या नियोजनाची दाहकता दाखवून देत आहे. पाण्याअभावी धरणं तळ गाठत आहेत. शेतातील विहिरींचं पाणी आटलंय तर बोर कोरडे पडले आहेत. जनावरांच्या पाण्यासाठीही बळीराजाची भटकंती होत आहे. त्यामुळं सर्वांनाच मान्सूनच्या आगमनाची उत्सुकता आहे. ग्रामीण भागात 8 ते 10 दिवसांनी पाणीपुरवठा होत असून सोलापूरकरांचा घसा कोरडा पडला आहे. त्यातच पुणे आणि सोलापूर जिल्ह्याला पाणीपुरवठा करणाऱ्या उजनी धरणानंही इतिहासातील सर्वात निच्चांकी पातळी गाठली आहे. यंदाच्या भीषण दुष्काळाचं विदारक चित्र पाहायचं असेल तर उजनी धरणावर फेरफटका मारला पाहिजे, कारण उजनी धरणानं 44 वर्षांच्या इतिहासातील सर्वात निच्चांकी पातळी गाठली असून जिथं 50 ते 100 फूट पाणी असतं अशा ठिकाणी चक्क मोकळं मैदान झाल्याचं दिसून येत आहे. उजनी धरणाची इतकी कोरडी अवस्था यापूर्वी कधीच पाहायला मिळाली नव्हती, तेवढी यंदाच्या मे महिन्यात दिसत आहे. यापूर्वी 30 जून 2019 रोजी उजनी धरण वजा 59.05% इतक्या निच्चांकी पातळीला गेलं होतं. त्यानंतर 5 वर्षात ही निच्चांकी पातळी एक महिना आधीच ओलांडत उजनी धरणानं थेट वजा 59.30% एवढी निच्चांकी पातळी गाठली आहे. त्यामुळं उजनी धरणावरील सर्व यंत्रणा बंद पडल्या असून धरणात आता केवळ वजा 31 TMC एवढाच पाणीसाठा शिल्लक आहे. उजनी धरणाची क्षमता 100% भरल्यानंतर 112 TMC एवढी असून प्रशासनानं धरणात 111% म्हणजे 123 TMC पाणी साठवण्याची व्यवस्था केली आहे. अशा स्थितीत 1980 साली पाणी भरण्यास सुरुवात झालेल्या या उजनी धरणानं 44 वर्षातील सर्वात निच्चांकी पातळी ओलांडली आहे. यापूर्वी 30 जून 2019 साली जेव्हा धरण 96% भरलं होतं तेव्हा वजा 59.05% ही निच्चांकी पातळी गाठली होती. यंदा धरणात केवळ 60% पाणी असताना एक महिना आधीच त्या निच्चांकी पातळीवर धरणाचा पाणी साठा पोहोचला आहे. धरणानं निच्चांकी पातळी गाठल्यानं अनेकांच्या तोंडचं पाणी पळालं आहे. त्यामुळं आता सर्वांच्या नजरा पुढील काही दिवसात येणाऱ्या मान्सूनकडं लागल्या आहेत. दिलासादायक गोष्ट म्हणजे यंदा हवामान विभागानं 106% पाऊस असल्याचं सांगत वेळेवर मान्सून सुरू होईल असा अंदाज व्यक्त केला आहे. म्हणून पावसाळा सुरुवात होण्याची अपेक्षा प्रशासनासह नागरिकांनाही आहे. दरम्यान सध्या अवकाळी पाऊस सुरू झाल्यानं धरणात 2000 क्युसेक विसर्गानं पाणी येऊ लागल्याचं कार्यकारी अभियंता रावसाहेब मोरे यांनी सांगितलं.
यावर्षी पाण्याचं काटेकोर नियोजन झाल्यानं केवळ 60% पाणी देखील पुरवून वापरता आल्याचं त्यांनी म्हटलं. तरीही उजनी धरणाच्या परिसरात अगदी वेळेवर म्हणजे 30 जूनपासून जरी पाऊस सुरू झाला तरी अजून एक महिना प्रशासनाला काढावा लागणार आहे. दरवर्षी उजनी धरणात जुलै अखेर किंवा ऑगस्टमध्ये पाणी येण्यास सुरुवात होते. यावेळेसही असंच झालं तर दुष्काळाची दाहकता अजून तीव्र होणार आहे.